दिनांक सात एक दोन हजार चोवीस रोजी लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील किनगाव पोलीस स्टेशन समोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. मनोज जरांगे पाटील यांनी दिनांक चार डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता जाहीर सभेतून राजकीय हेतून जातीय तेढ निर्माण करणारं वक्तव्य करून वंजारी समाजाच्या भावना दुखवेल असं वक्तव्य केल्यामुळं समाजात तणावपूर्वक वातावरण निर्माण होऊन शांतता व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण निर्माण होतोय. त्याचबरोबर वंजारी समाजाचे नेते व समाजाला शिवेगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली अशा प्रकारची तक्रार देत वंजारी समाजानं किनगाव पोलीस स्टेशन समोर एक तास ठिय्या दिला. जोपर्यंत मनोज जरांगे पाटील यांच्यावर गुन्हा नोंद होत नाही तोपर्यंत इथून उठणार नसल्याचं आंदोलनकर्त्यांनी पावित्र्य घेतला. पुढे तक्रारीमध्ये तक्रारदारानं बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झालेली ही खूप वाईट घटना आहे. हत्या करणाऱ्यांना कठोर शिक्षा व्हायलाच हवी, परंतु या घटनेच्या आडून मनोज जरांगे, अंजली दमानिया हे लोक वंजारी समाजाबाबत व नेत्यांबाबत जातीवाचक बोलून शिवीगाळ करतायत, तसेच जीवे मारण्याच्या धमक्या देत आहेत. त्यामुळं समाजामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय आणि त्यामुळंच मनोज जरांगे व अंजली दमानिया यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी असं तक्रारीत म्हटलंय. एक तासाच्या आंदोलनानंतर किनगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब खंदारे यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली मनोज जरांगे यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आलाय.
सरपंच संतोष देशमुख त्यांच्या पाठीमागे त्यांचा जो खून झाला आहे त्याच्या मा पाठीमागे माझा सर्व ओबीसी समाज आहे त्यांच्या दुःखामध्ये सामील. पण ते दुःख सोडून जे राजकीय क्षेत्रामध्ये जे पंकजाताई आणि धनुभाऊ यांच्या पाठीमागे जे म्हणजे राजकीय समाजातले लोक कुठंतरी जातीवाद करत आहेत, कारण एका जातीमध्ये जन्म घेतला म्हणून त्या जातीवाद करण्यापेक्षा, कारण एका जातीमध्ये जन्म घेतला तर अनेक कुणी चांगले असतात कुणी वाईट असतात, तर त्या जातीला नाव ठेवायचं नसतं. तसं माझ्या आमच्या धनुभाऊला आणि ताईला हे कुठंतरी यांच्या पाठीमागं विरोध करून त्यांचे कुठंतरी पद जे मिळाले त्यांना त्यांचे नाहीसे करण्यासाठी हा समाज पाठीमागे लागलेला आहे. आणि आम्हाला माहिती आहे की ज्या ठिकाणी अर्ध्या वयामध्ये जिचा पती जातो तिच्या त्या माझ्या वहिनीच्या मागे आम्ही नक्की म्हणजे खंबीरपणे उभे आहोत त्या दुःखामध्ये. पण हे दुःख कुठंतरी वेगळं सोडून ते कुठंतरी राजकारण करत आहेत आणि त्या राजकारणाच्या मागे खरंच त्यांना जर दुःख असतं संतोष भाऊचं आणि त्यांच्या कुटुंबाचं तर नक्कीच त्यांनी समाजा समाजामध्ये जाऊन कुठंतरी यांना न्याय मिळवून द्यावा, कुठंतरी त्यांच्या पाठीमागं आपण काहीतरी रक्कम जमा करून त्यांचा कुठंतरी उदरनिर्वाहासाठी कुठंतरी काहीतरी करावं यासाठी उभं टाकलं तर खरंच त्या ठिकाणी वाटतं की खरंच हा समाज कुठंतरी त्यांच्या पाठीमागे आहे. तर हे कुठंतरी राजकारण करत आहे, त्याच्यासाठी आमचा जे राजकीय क्षेत्रामधून जे धनुभाऊला आणि ताईला जे टार्गेट करतात त्या लोकांचा आम्ही मनापासून निषेध करतो.
मोघामध्ये नाव विसरलं गेलंय ते. आणि संदीप क्षीरसागर आता थोडे मवाळ झालेत, कारण त्यांच्याही घराण्याचा इतिहास जर बघितला तर बीडच्या जे राजकारणाची खराब सुरुवात झालेली आहे ती त्यांच्या घराण्यापासून झाली अशी आख्यायिका आहे. कारण स बॅनर्जी नावाचे एस पी जे आत्तापर्यंत लाभतायत ते त्यांच्याच कुटुंबापासून झालेत, अशी आख्यायिका बीड जिल्ह्यातली आहे. आम्ही संदीप क्षीरसागरला सोडण्याचं कोणतंही कारण नाही. जेवढे हे चार दोषी आहेत तेवढे संदीप क्षीरसागर पण दोषी आहेत. भविष्यात जर हे प्रकार नाही थांबला तर संदीप क्षीरसागरसाठी देखील आम्ही निश्चितपणानं गुन्हा नोंदवण्यासाठी पुन्हा एकदा पोलीस स्टेशनला येऊ आणि गुन्हा नोंद करून घेऊ. आणि तुम्ही एक विचार जर केला, या राज्यामध्ये जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तेव्हा तेव्हा एक गोष्ट प्रकर्षानं जाणवते की ठराविक लोक काही माणसांना उचलून निश्चितपणानं राज्यभर मोर्चाचं आयोजन केलं जातं. त्यातली त्यात मराठा आरक्षण, त्याच्यानंतर मराठा आरक्षणामधला जर ताव कमी झाला असेल तर आता संतोष देशमुखच्या कुटुंबाला निश्चित न्याय मिळाला पाहिजे. आमचे बॅनर होते की संतोष देशमुखाच्या कुटुंबाला न्याय द्या, पण यांना न्यायाचं देणं घेणं नाही आहे किंवा संतोष देशमुखाच्या कुटुंबाच्या कुठल्याच दुःखामध्ये हे सहभागी नाही. यांना फक्त ह्याच्या आडून जर ओबीसीच्या राजकारणाची खच्चीकरण करता आलं, देवेंद्र फडणवीसांचं गृहमंत्रीपद अडचणीत आणता आलं तर या यांचे जे प्रमुख आहेत महाराष्ट्राचे किंवा भारत देशाचे जे महान नेते आहेत आदरणीय शरद पवार साहेब, त्यांचा हा हेतू असतो असा आमचा स्पष्ट आरोप आहे. असा आहे की इथं पक्ष जरी महायुती किंवा महाआघाडी असेल तर हा इथं राहत नाही बीड जिल्ह्यापुरता. बीड जिल्ह्यापुरता प्रश्न येतो जातीवादाचा. इथं मराठा वर्सेस ऑल असं एकत्र आलं जा आणलं जातंय. आणि सुरेश धस असतील, बजरंग बाप्पा सोनवणे असतील, हे सगळेजण मराठा म्हणून एकत्र येतात आणि ओबीसी म्हणून धनंजय मुंडे आणि पंकजाताईचा विरोध करतात. हे जरी वेगळ्या वेगळ्या पक्षात असले तरी नाही. त्याचं कारण आहे की कालच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालात जर बघितलं असेल आपण तर ओबीसी एवढाच या महाराष्ट्रातला एस सी समाज महायुतीसोबत जोडला गेला आणि त्यांना कुठल्याच समाजाचं देणं घेणं नाही, फक्त जोडून प्रकरण झालं जिल्ह्या जिल्ह्यांना, म्हणून ती तीर्थयात्रा झाली. एकट्या मस्साजोगला गेलं तर आपल्यावर टीका होईल म्हणून फक्त परभणीला हेलिकॉप्टर उतरले, एक मिनिटासाठी व्हिजिट केली आणि जे काय बोलायचं होतं किंवा भेटायचं होतं ते संतोष देशमुखाच्या कुटुंबाला भेटले. संतोष देशमुखाच्या कुटुंबाला भेटू नये असं आमचं मत नाही आहे, पण ज्या तीव्रतेनं तुम्हाला मस्साजोग आठवते त्याच तीव्रतेनं तुम्हाला परभणी आठवायला पाहिजे होतं, जे आठवलं गेलं नाही आहे.
Jagrut Maharashtra news, Ramdas Chavan, Mahad, Raigad. अहमदपूर प्रतिनिधी दिलीप मोरे.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.